नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रात आपले स्वागत करत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात विद्यार्थी विकास विभागाकडून घेण्यात आलेल्या संलग्नित महाविद्यालयातील महाविद्यालयाच्या नियतकालिका स्पर्धेचे बक्षीस वितरण प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते 9 जानेवारी रोजी करण्यात आले. यावेळी प्राध्यापक इंद्रजित भालेराव म्हणाले की या स्पर्धेच्या निमित्ताने अनेक लेखक आणि कवी घडले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना संधी मिळून त्यांच्या लेखन कौशल्याला खऱ्या अर्थाने चालना मिळाली आहे. दर्जेदार नियतकालिका आज प्रकाशित होत आहेत, ही आनंदाची बाब आहे.
सुरुवातीच्या काळात विद्यार्थी असताना लिहिलेली मी ही कविता आहे. दलित साहित्याच्या उदयानंतर दलित साहित्य वाचून माझ्यावर जे प्रभाव पडले त्या प्रभावातून आलेली अनुभवातली अशी ही कविता आहे. ही कविता म्हटल्यानंतर मी काही बोलत नाही, त्याच्यामुळं ही कविता म्हणण्याच्या आधीच मला इथं बोलावलं आणि तुम्हा सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल मी विद्यापीठाचे आणि केदार कळवणे यांचे खूप खूप आभार मानतो. गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून माझ्या कवितेला ज्या रसिकतेनं तुम्ही दाद दिली त्याबद्दल तुमचे आभार मानतो. ज्यांना कुणाला उत्सुकता आहे की भालेराव सरांच्या आणखी कविता आपण वाचल्या पाहिजेत, त्याच्यासाठी मला वाटतं बाहेर प्रकाशकांनी स्टॉल लावलेला आहे, व्यवस्थापकांनी टेबल खुर्ची उपलब्ध करून दिली असेल, नसेल तर ती पहा, त्यांना उपलब्ध करून द्या, सवलतीच्या दरात ते देतील. माझ्या 500 कवितांचं पण पुस्तक आहे सारे रान नावाचं. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, साने गुरुजींच्या कवितेमधला तो शब्द आहे. आणि माझ्या सगळ्या कविता एकत्रित असल्यामुळे एकनाथ पगारांनी संपादित केलेल्या त्याला मी सारे रान असं नाव दिलेलं आहे. आणखीही काही पुस्तक.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्र कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा हे होते. यावेळी व्यासपीठावर कुलसचिव योगिनी घारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांची उपस्थिती होती. मान्यवरांचा परिचय प्राध्यापक ममता बोल्ली यांनी करून दिला. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. आज कला आणि वाणिज्य शाखेबरोबरच विज्ञान शाखेतील विद्यार्थी, शिक्षक आणि तज्ज्ञ लोकांनी विविध लेखन करून साहित्य क्षेत्रात आपले योगदान दिले आहे. यात प्रामुख्याने जयंत नारळीकर यासारख्या थोर तज्ज्ञांचा समावेश होतो. यामध्ये लेखन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन अशी भूमिका कार्यक्रमाचे अध्यक्ष प्र कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामधून मांडली. या स्पर्धेत 32 महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. 112हून अधिक विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला.
या स्पर्धेत वालचंद कला आणि शास्त्र महाविद्यालय प्रथम, Hirachand Nemchand college of commerce द्वितीय, DBF Dayanand कला आणि शास्त्र महाविद्यालय तृतीय, तर संगमेश्वर आणि सांगोला कॉलेजला उत्तेजनार्थ पारितोषिके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर केदारनाथ काळवणे आणि आभार डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी मानले, तर सूत्रसंचालन डॉक्टर यशपाल खेडकर यांनी केले. आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.